नाही, हे बघा, ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा जे म्हणलात की आम्हाला एक शहरासाठी विकासाचा एक ॲक्शन प्लॅन अपेक्षित आहे, तर तो आमचा ॲक्शन प्लॅन प्रमाणेच आम्ही काम करणार आहोत. आपण जे बोललात की पंडित क्षीरसागरवर ही निवडणूक झाली किंवा आताही तशाच पद्धतीनं होतंय, तर मला हे आपल्याला सांगावंसं वाटतं, पंडित क्षीरसागर आम्ही ही निवडणूक निवडणुकीच्या प्रचारातही केली नाही आणि आता तर करण्याचं काही कारणही नाही, कारण की एक मॅन्डेट आलेला आहे, त्याच्यामुळं एक कौल आला बीडकरांचा. आता त्याच्यामध्ये पंडित क्षीरसागर हे करण्याचं काही कारण नाही. आम्ही निवडणुकीमध्ये आम्ही एवढंच म्हणत होतो की नगरपालिका नगरपालिकेच्या माध्यमातून काय अपेक्षित असतं शहरवासियांना? शुद्ध पिण्याचे पाणी, जे की आपल्याकडं कुठं आठ दिवसाला, कुठं दहा दिवसाला, कुठं बारा दिवसाला हे पाणी येतं. शहरातले अस्वच्छतेचं प्रमाण, जे काही स्वच्छतेच्या बाबतीत जे शहरात उठलेला बोजवारा, त्याच्यानंतर स्ट्रीट लाईटचा विषय असू द्या, लाईटचा किंवा रस्ते असू द्या, या सगळ्या गोष्टी जे काही आहेत ह्या अतिशय चांगल्या पद्धतीनं पारदर्शकपणे नियोजनबद्ध आम्ही त्या ठिकाणी करू. बारा दिवसाला पाणी येत आहे तर आम्ही पुढच्या काळामध्ये रोज शुद्ध पाण्यात पिण्याचं पाणी कसं शहरवासियांना मिळेल यासाठी आम्ही काम करू, त्यासाठी आम्ही तशा पद्धतीनं नियोजन करू. हे आम्ही निवडणुकीच्या प्रचारातही बोललो आणि आत्ताही बोलतोय. परंतु निवडणुकीच्या प्रचार काळात असू द्या किंवा निवडणूक आता संपल्यानंतर असू द्या, जे समोरचे आमचे विरोधक आहेत ते दोघंही एकत्रित येऊन, लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे नेते हे दोघंही एकत्रित येऊन फक्त आणि फक्त ही निवडणूक गेवराईचं पार्सल ह्याचा असं त्याला बॉक्समध्ये पॅक करू, आम्ही तिकडं पाठवून देऊ, हे अशा पद्धतीनं त्यांच्या हे मोठ्या मोठ्या गोष्टी हे होत होत्या. परंतु आम्ही त्याच्याकडे न लक्ष देता अजितदादा इथं दोन सभा घेतल्या, त्या सभा घेतल्या तर बीडकरांना आश्वस्त करण्यासाठीच घेतल्या की तुम्ही ही नगरपालिका आमच्या ताब्यात देऊन बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीच्या ताब्यात द्या, बीड शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही एका ॲक्शन प्लॅनच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू.